त्याच्यासोबत आपण पाहिलं तर अर्थातच वाकलन गावचा महाराष्ट्राचा Biker Man 1157 म्हणजे 1157 हा त्याचा जर्सी नंबर, नेहमी त्या जर्सी नंबरने खेळताना पाहतोय. तब्बल 35 बाईक आणि तब्बल 5 कारचा मानकरी, संपूर्ण भारताचा श्रीमंत खेळाडू KETAN MHATRE वाकलन गावचा सुपुत्र मैदानामध्ये दाखल झाला. आणि त्याच्यासोबत आपण पाहिलं तर वेदांत शिंदे ही ओपनिंग पेअर मातोश्री 11 ने मैदानामध्ये पाठवली आहे. काय बोलतोय? मॅच क्रमांक 2 लहू जाधव सर आमच्या सोबत जोडले गेले. गोलंदाजीसाठी बॉलिंग मार्कवरती Surya Naidu, all India icon. एका साईडला आपण पाहिलं तर सूर्या नायडू विक्रोलियन, विक्रोलियन्स मधून शिवडीचा हा खेळाडू सूर्या नायडूला आपण गोलंदाजीसाठी पॉवर प्ले क्रमांक 1 मध्ये पाहतोय आणि त्याच्या समोर अर्थातच KETAN MHATRE. ही दोन्ही लढत चांगली होईल लहू सर, कारण की दोन्ही ऑल इंडिया आयकॉन एकमेकांसमोर आलेत.
येस किरण सर, अगदी Mahabaleshwar Champion League 2024 पहिलं पर्व, जे प्रेक्षक आमच्यासोबत 22 यार्ड टेनिस क्रिकेट लाईव्हच्या माध्यमातून जोडले त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. निहाल ग्रुप आयोजित Mahabaleshwar Champion League 2024 पहिला पर्व, दुसरा सामना, आजचा पहिला दिवस. अगदी बेस्ट वर्सेस बेस्ट लढाई पाहायला मिळणार आहे, यात मात्र शंका नसेल. हिंदुस्तान टेनिस क्रिकेटमधील Biker Man म्हणून ज्यांची ओळख आहे केतन वामन म्हात्रे ऑन स्ट्राईक, समोर सूर्या नायडू.
पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कट आहे खेळाडू पॉइंट रिझन मध्ये. काहींचा काळजाचा ठोका चुकला होता, जे खुर्चीवरती बसले होते त्यांची खुर्ची सरकली होती आणि इथे मात्र निघून जातोय. काहींच्या बोटाला तर काहींच्या मनाला चटका दिलाय. पॉइंट रिझन मध्ये पहिला चौकार. काय दगदग वाढली.
येस, अगदी हाफ ट्रॅकर चेंडू होता, बॅकफुटला जाऊन स्क्वेअर कटचा चांगला फटका. सुवर्ण संधी होती, संधी गमावली आहे. अगदी तुम्ही KETAN MHATRE यांचा झेल सोडता म्हणजे तुम्ही झेल नाही तर सामना सोडताय. 4 धावांनी धावांचा श्री गणेशा होत असताना टीम मातोश्री 11.
या मैदानात नशीब बिशीब काय नाही, मेहनतीनं जिंकावं लागतं. हे मैदान आहे. हलक्या हातानं यावेळी मात्र खेळण्याचा प्रयत्न, सरळ बॅटीने खेळून काढलाय. लॉंग ऑन रिजन मध्ये एक धाव कंप्लीट केले. सेन्सिबल क्रिकेट दिसेल आता सर. तो नाद असावा लागतो यासाठी, रक्तात आहे क्रिकेट. मॅच कडे जाऊया आता. ओव्हर क्रमांक 2. पहिला चेंडू ड्राईव्ह केलाय आहे खेळाडू त्याच्या आवाकाच्या बाहेर, दुसरा खेळाडू पोहोचतोय तोपर्यंत डाऊन the ground अप्रतिम फटका केतन म्हात्रेच्या बॅट मधून येतोय चौकार. आणि त्याच्या समोर आपण पाहिलं सध्या मात्र गोलंदाजीसाठी पश्चिम महाराष्ट्र टेनिस क्रिकेटचा श्रीमंत अर्थातच गणेश सुरेश शिंदे आयकॉन खेळाडू गोलंदाजीसाठी. पहिला चेंडूवर चौकार.
येस, मिस्टर PTPL Patan तालुक्यातील अगदी मराठवाडी गावचा खेळाडू फुलालेंचा चेंडू टाकला, अगदी चांगला कव्हर ड्राईव्ह KETAN MHATRE यांच्या बॅटमधून पाहिला. निर्धारित पॉवर प्लेचं दुसरं षटक मार्गस्थ असताना अगदी तुम्हाला बचाव करावा लागेल स्वतःच्या गोलंदाजीवर.
ओहो, चांगला चेंडू हाताला होता. याआधी पहिला चेंडू तुम्ही असाच पहिला स्क्वेअर कट खेळला होता. खेळाडू ऑलरेडी बॅकवर्ड पॉइंटला तैनात होता. या अशा चान्सेसला बॅट्समन अडकण्याचे चान्सेस जास्त असतात, म्हणून की काय away from the body good line spot वरती चेंडू बाहेर ठेवला, जेणेकरून बॅट्समन स्क्वेअर कट मारेल, फसू शकतो. आणि सध्या डोक्याचा खेळ चांगला चालू आहे.
अगदी टॅप करण्याचा प्रयत्न, चांगला चेंडू पाहायला मिळाला. ज्या प्रकारे गोलंदाजी करत असताना गणेश सुरेश शिंदे, पाटण तालुक्याचं नाव आज मात्र NMPL मध्ये गाजवले. अगदी अनुभव आहे, व्यावसायिक गटामध्ये सातत्याने खेळत असताना अगदी पहिल्या चेंडूवर चौकार आला. तदनंतर पाहिलं तर KETAN MHATRE यांच्यासारख्या मातबर फलंदाजाला शांत ठेवलंय. अगदी का माझं नाव टॉप 5 मध्ये घेतलं जातं, पश्चिम महाराष्ट्रातील one of the best allrounder खेळाडू.
सहमत आहे. चांगला चेंडू हाताला होता, लॉंग स्टॉपला चेंडू मात्र निघून जातोय. नशिबाचा 1% खिशात ठेवावा लागेल. वाट शोधली आहे. बॅटिंग करणारी टीम बोलत असेल धावा येऊ देत, कशा येऊ देत, लॉंग स्टॉपला येतोय चौकार. मात्र गोलंदाजी अप्रतिम राहिले. पहिला चेंडू सरळ बॅटीने ड्राईव्ह केला होता, त्यानंतरचे दोन्ही चेंडू ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवले, अवे फ्रॉम the body. आणि त्यानंतरचा चेंडू आपण पाहिलं तर यॉर्कर वाईडिश टाकण्याचा प्रयत्न. धावसंख्या आहे 17, 17. चांगली मॅच होते, मॅच एका साईडला जात नाहीये. मॅच मध्ये कभी खुशी कभी गम असं आतापर्यंतचे चित्र राहिलंय. 2 ओव्हरच्या खेळ संपण्यासाठी चेंडू बाकी आहे 2 आणि धावसंख्या आहे 17, 17.
हे अगदी third man fine leg T shirt वर्तुळाच्या आतमध्ये त्याचाच फायदा प्राप्त झाला. अगदी खोदून काढण्याचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला चेंडू लागला, 4 धावा आल्यात.
यावेळी देखील ड्राईव्ह केलाय, त्याच रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे, वेगाने जातोय, अप्रतिम चेंडू स्टॉप केलाय, मागे जातोय, गॅदर करून फेकतोय. तोपर्यंत 2 धावा अगदी वेगाने कंप्लीट केल्या जातात. अप्रतिम रनिंग बिटवीन the wicket राहिल्या आणि संघाची धावसंख्या सध्या आपण पाहिली तर अगदी 19 धावसंख्येवरती गणेश शिंदे. यावेळी देखील सुरेख फटका, शॉर्ट आर्म पुल केलाय, वन बाउन्स, मस्तक पे दस्तक देती हुई निघून जातोय 4 धावेसाठी. निर्णय आधी घ्यायचा असतो, चेंडू गेल्यानंतर पुढे आलेला निर्णय चुकीचा ठरला आणि चेंडूने ठरवलं सीमारेषे बाहेर जाऊयात, गेला तो चौकारासाठी. आणि 2 षटकांच्या अखेरीस बॅटिंग करणारी टीम मातोश्री 11 या संघाची धावसंख्या जाते 23 या आकड्यावरती, 23. महत्वाची गोष्ट आहे लव सर, विकेट अजून आली नाहीये. जर पार्टनरशिप होतीये तर डोकीडुकी ठरतेय आणि विकेट आली नाही तर धावांचा पाऊस पडायला कमी राहणार नाहीये. 2 षटकांच्या अखेरीस धावसंख्या 23.
हे अगदी KETAN MHATRE यांना मिळालेले जीवनदान. त्यानंतर मात्र जर पाहिलं तर अगदी सावधरित्या फलंदाजी केली जाते. गणेश सुरेश शिंदे यांचं देखील कौतुक व्हायला पाहिजे. ज्या
तुम्हाला घेऊन जातोय सध्या समोर आपण पाहिलं तर अर्थातच KETAN MHATRE त्याच्या समोर उभा आहे.
स्विच करण्याचा प्रयत्न, सुरेख वाट शोधली आहे. आपल्या वाटा आपल्याला शोधाव्या लागतात. रुलेल्या वाटेवरती प्रत्येक जण जातो, ती मळालेली असते. ही वाट त्यानं चालू केले आणि ही वाट त्याने शोधून काढले. येतोय 4 धावेसाठी चौकार आणि या चौकाराच्या माध्यमातून टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते 28, 28, loss of the 1 wicket. ही सध्या मात्र धावसंख्या आहे मातोश्री 11.
सगळे स्विचेटचा फटका, चांगला फटका पाहायला मिळाला. बॅकवर्ड पॉईंट 30 यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये आणि त्याचाच फायदा अगदी घेतला गेलाय KETAN MHATRE यांनी. चौकारांनी अगदी धावा पुढे नेत असताना, परंतु KETAN MHATRE अगदी यांची विकेट मात्र या सामन्यामध्ये महत्वपूर्ण असेल दोन्ही संघाच्या माध्यमातून.
हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न, सेन्सिबल क्रिकेट काय असतं. पहिली धाव वेगानं कंप्लीट केली, दुसऱ्या धावचा प्रयत्न केला जातो, कदाचित फसू जाऊ शकतो. फेकी अप्रतिम आहे. दुसरी धाव लगेच कॉल दिला Ketan Mhatre ने, नकार दिला. दुसरी धाव संकटामध्ये होती आणि दुसरी धाव जर घेतली असती तर कदाचित KETAN MHATRE स्ट्राईकला सापडला असता, पण त्याने लगेच पाहिलं आणि नकार दिला. कम्युनिकेशन कॉल, एक चेंडू त्याच्याकडे बाकी आहे. एक चेंडू मध्ये त्याच्या समोर खरा खेळाडू अर्थातच KETAN MHATRE उभा आहे. बॅकफुटला जाऊन हलक्या हाताने खेळण्याचा प्रयत्न. KETAN MHATRE मी म्हणेल सेन्सिबल क्रिकेट खेळतो. शॉर्ट आर्म पूल देखील त्याने हलक्या हाताने खेळून काढलाय. त्याला माहिती आहे Surya Naidu all India icon आहे, त्याच्याकडे अनुभव आहे आणि त्याचा हा शेवटचा चेंडू असताना इथून पुढे त्याच्या ओव्हर थांबतील आणि हा चेंडू त्याने सावधान पद्धतीने खेळत असताना एक धाव कंप्लीट केली बॅकवर्ड स्क्वेअर एक रिझन मधून. आणि या तीन
या पुरेसे असतील करा, परंतु पाण्यामध्ये जर खेळणारा हा संघ निर्मला विष्णू धनावडे अगदी त्यांच्या नावाने हा संघ खेळतो. कोणाला पाचारण केलं जाईल याची देखील अगदी चर्चा संघाच्या माध्यमातून केली गेली. चला विनंती असेल थोडंसं फास्ट खेळा प्लीज.
शिरवणे प्रतिष्ठान 11 या टीमचे खऱ्या अर्थानं ओनर आणि खऱ्या अर्थानं क्रिकेटच्या पाठीशी उभा असणारं व्यक्तिमत्व किरण मेहर. किरण दादा, आपलं मनापासून अधिक स्वागत आहे, welcome. क्रिकेटनं दिलेला एक चांगला मित्र आणि किरण दादा क्रिकेटचे चाहते आणि या मातोश्री 11च्या अगदी डकआउट मध्ये ते आलेत, मॅच बघतात तिथून. 3 षटकांच्या अखेरीस धावसंख्या आहे 33, 33 धावा. गोलंदाजीसाठी बाहेर काढले गोलंदाज,
ही लढाई मात्र पाहण्यासारखी असेल. अक्षय मोरे यांना मात्र क्रिकेटच्या कारकिर्दीमध्ये एक वेगळा अनुभव घेऊन जाणारा हे षटक मात्र त्यांना पाहायला मिळेल.
वेगवान गोलंदाज, यावेळी सुरेख फटका, ज्या वेगाने आलाय त्याच वेगाने उचललाय आणि फेकून दिलाय आउट ऑफ the park. या मैदानाच्या बाहेर धाडलाय चेंडूला, फेकून दिलाय उचलून. Ketan Mhatre च्या बॅट मधून येतोय धमाका, अप्रतिम षटकार आहे. What a replay telecast, replay पहा, प्रेमात पडाल तुम्ही या फटक्याच्या. उचलला आणि फेकून दिला सरळ बॅटीने. स्वागत केलंय या उन्हातानामध्ये, स्वागत केलंय गोलंदाजाचं.
चुकी झाले मी तर म्हणेन अगदी स्लॉटमध्ये टाकला चेंडू आणि KETAN MHATRE यांच्यासारख्या मातब्बर फलंदाजाला तुम्ही अशा प्रकारचा चेंडू हाताळू शकत नाही. अगदी पहिल्या चेंडूवर 6 धावा जरूर दिल्यात, परंतु अक्षय मोरे पुनरागमन करावं लागेल, कारण क्रिकेटमध्ये तुम्हाला पुनरागमन करण्यासाठी अगदी संधी प्राप्त होते. एका चेंडूवर अगदी फलंदाज हवी ठरतो तर एका चेंडूवर गोलंदाज, परंतु समोर जर पाहिलं तर KETAN MHATRE आहेत. अक्षय मोरे पुढचा चेंडू घेऊन सज्ज होतील ओव्हर the विकेटने.
पुन्हा एकदा बॅटच्या रडामध्ये क्रॉस बॅटेड खेळला. एक धावच कंप्लीट केली जाऊ शकते. एकाच धावेती समाधान मानलं जात आहे.
तुषार चव्हाण YKCC दाबेभवन गावचा खेळाडू, अगदी अंतिम षटक असेल. स्लॉग ओव्हरचं षटक दोन्ही संघांसाठी महत्वपूर्ण. पहिला चेंडू तुषार चव्हाण यांचा पहिला चेंडू फुल टॉस आणि या फुल टॉस चेंडूवर फुल टोल वसूल केला जाईल. चेंडू अगदी सीमारेषा बाहेर जात असताना अगदी पंचांचा इशारा येतोय. यस, बिमरची मागणी केली जाते आणि पहिल्याच
बॅटर रिव्ह्यू आहे, हा बॅटर रिव्ह्यू आहे. सो फलंदाजानं घेतलेला रिव्ह्यू यावेळी थर्ड अंपायरच्या माध्यमातून चेक केला जातोय रिव्ह्यू साठी. आणि हा जर नो बॉल असला तर GST भेटेल 6 धावाची, म्हणजे 0 चेंडूमध्ये 7 धावा होऊ शकतात. Let see, third umpire BJ आहेत सध्या पेंडिंग मध्ये डिसिजन.
तोपर्यंत हे टॉससाठी बोलवा ना.
टॉस साठी कॅप्टन्स या दोन्हीही अर्थातच
ते कागद ते सर घेऊन गेले अशोकदादांचे भाऊ.
बिमरसाठी रिव्ह्यू घेतला जातोय. 22 यार्ड्स लाईव्ह क्रिकेटच्या माध्यमातून तपासला जाईल. अगदी कल्याणी घोरपडे सर असतील, शशी साटम सर असतील, सूर्यकांत आडाव सर, धनंजय कोळी सर ही MCA पॅनलची.
it's a no ball. हा नो बॉल आहे आणि आता नो प्लस GST total 7 धावा भेटलेत. लव मॅच ऑन झाले. लव 0 चेंडू मध्ये 7 धावा होतात का? हो होतात. मेहनतीशिवाय काहीच भेटत नाही. या मॅच मध्ये मेहनत केल्याशिवाय भेटल्या त्या म्हणजे 7 धावा. गोलंदाजीसाठी आपण पाहिलं तुषार चव्हाण आला आणि त्याने ऑफर दिली, नो वरती षटकार. आणि बॅटिंगसाठी कोण होता? अर्थातच KETAN MHATRE. सोडणार नाही तो अशा चेंडूंना. संघाची धावसंख्या त्याने उचलली आणि पोचवली आहे 55, 54. मातोश्री 11 संघ 50च्या पुढे 55 वरती जाऊन पोहोचलाय.
येस, अगदी Mahabaleshwar Champion League मधील सांघिक अर्धशतक झळकावणारा संघ ठरतोय. आणि या विघ्नेश सर सांगतात की या स्पर्धेतील पहिला नो चेंडू आहे. उघडा डोळे पहा नीट, पुढील चेंडू फ्री हिट.
यावेळी देखील सुरेख फटका उचलला, फेकून दिला. रुकना हमें आता नहीं आणि झुकना हमने सीखा नहीं, मैं झुकेगा नहीं, मैं रुकेगा नहीं. अप्रतिम फटका. महाराष्ट्राचा Biker Man सध्या बॅटिंग करतोय KETAN MHATRE, आणि त्याच्या बॅटमधून आलेला या षटकारानं संघाची धावसंख्या मात्र जाऊन पोहोचवली आहे 61 या आकड्यावरती. आणि KETAN MHATRE या मॅच मध्ये आग लावतोय, वैयक्तिक बॅटिंग तो करतोय.
44 या धावसंख्येवरती. पहिली 50 या स्पर्धेमध्ये येईल का? निहाल ग्रुप आयोजित महाबळेश्वर चॅम्पियन लीग मध्ये वाकलन गावचा सुपुत्र आणि महाराष्ट्राचा Biker Man KETAN MHATRE पहिल्या 50चा मानकरी होईल का? 44 धावा सध्या स्कोर कार्ड वरती सजल्या गेल्यात. आग लावले या उन्हामध्ये, बॅट तळपले केतन म्हात्रेची आणि सध्या मात्र तो हात धुवून मागे लागला गोलंदाज तुषार चव्हाणच्या. तुषार चव्हाणला कमबॅक करून दाखवावा लागेल या मॅच मध्ये. यावेळी देखील फुल टॉस आणि पुन्हा एकदा निहाल ग्रुप आयोजित Mahabaleshwar Champion League 2024 ची 50 केतन म्हात्रेच्या नावावरती. केतन दादा बॅटवर करायचे, प्रत्येक जण आदराने टाळ्या वाजून त्याचा सन्मान करतोय. केतन म्हात्रेच्या नावावरती पहिली 50 या स्पर्धेची राहिली आहे आणि जागृती स्पोर्ट्स त्याने ब्रँड दाखवलाय आपली बॅट वर करून. हा ब्रँड आहे जागृती स्पोर्ट्सचा आणि केतन म्हात्रेने या मॅच मध्ये 50 लगावले. 16 चेंडू 50 धावा ठोकणारा वाकलन गावचा सुपुत्र, या महाराष्ट्राचा Biker Man अर्थातच KETAN MHATRE पुन्हा एकदा नवी मुंबईच्या नगरीमध्ये डरकारी फोडतोय. मी आलोय हे संपूर्ण खेळाडूंना तो मात्र बजावून सांगतोय आणि सेल्फी घेण्यासाठी आमचा चिमुकला मैदानामध्ये पोहोचलाय. KETAN MHATRE असा खेळाडू आहे, मॅच 5 मिनिटं थांबवेल पण सेल्फी प्रत्येकाला देईल आणि जेवढे खेळाडू येतील तेवढ्यांना तो सेल्फी देतो. कधी कधी मोठं होण्यासाठी लहान बनून राहावं लागतं आणि KETAN MHATRE त्यातलाच एक आहे. अप्रतिम मॅच. संघाची धावसंख्या सध्या मात्र 67, 67 धावसंख्या. What a match. आणि हेच प्रेक्षकांना बघायचं आहे आणि यासाठीच प्रेक्षक एवढ्या लांबून इथपर्यंत पोहोचला. प्रेक्षक बोलत असेल पैसा वसूल झाला. स्लोअर वन होता, यावेळी बॉल बॅक ड्राईव्ह, कदाचित कॅच साठी जातोय, कॅच यावेळी ड्रॉप होतोय आणि आणखी एक निघून जातोय 4 धावेसाठी चौकार. धावा येत आहेत, धावा बरसतायत, KETAN MHATRE बरसतोय आणि KETAN MHATRE यावेळी मात्र गोलंदाजाच्या मागे हात धुवून लागतोय. टीमची टोटल मात्र सध्या जाऊन पोहोचते 71. आता आपला जो फॅन अगदी जर्मनीमधून मॅच बघतोय, केतन म्हात्रेचा कट्टर फॅन नीरज पाटील देखील खुश झाला असेल. यावेळी देखील फटका थोडासा फसतोय, विकेट किपर चेंडू खाली, कॅच पकडली जाते. सूर्या नायडू येतोय चेंडू खाली. अखेरीस केतन म्हात्रेची बॅटिंग इथे थांबले. जे वादळ मैदानामध्ये आले होतं ते वादळ इथेच थांबलं जात आणि केतन म्हात्रेची, वाकलन गावाच्या सुपुत्राची आणि महाराष्ट्राच्या बायकर मॅनची बॅटिंग आवडली असेल तर टाळ्या व्हायला काय हरकत आहे. निहाल ग्रुप आयोजित Mahabaleshwar Champion League मध्ये पहिली 50 लगावणारा KETAN MHATRE बाद होतोय. 18 चेंडू मध्ये त्याने ठोकल्यात 54 धावा. अप्रतिम बॅटिंग, what a match.
येस, अगदी वैयक्तिक अर्धशतक झळकवणारा पहिला खेळाडू केतन वामन म्हात्रे जरूर बाद झालेत. पहिल्या चेंडूवर अगदी झेल सोडल्यानंतर अगदी विस्फोटक 6 चौकार 4 षटकारांचा पाऊस पाडत असताना अगदी आपल्या संघाला एका चांगल्या स्थितीमध्ये नेऊन ठेवलंय टीम मातोश्री 11.
सूर्या नायडूचे देखील फॅन आहेत, त्याच्या जवळ जातोय सेल्फी भाई.